नमस्कार, Swarali Bhosle blog and रेसिपीमध्ये तुमचे अगदी मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण तिखट शंकरपाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकदम अगदी घरगुती चवीचे तिखट शंकरपाळी आपण आज येथे बनवणार आहोत. बघू शकता, मस्त अशी छान शंकरपाळे फुलून वर आलेले आहेत आणि छान असे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता त्यासाठी घेतलेला आहे आपण अर्धा किलो मैदा, म्हणजे मैद्याचं अर्धा किलोचं पॉकेट घेतलेलं आहे. आता यासाठी लागणार आहे आपल्याला 2 चमचे तीळ लागणार आहेत, 1 चमचा जिरे आणि थोडीशी मी कोथिंबिरीचे पानही घेतलेत, यामुळे छान टेस्ट लागते. 1 चमचा घेतलेला आहे ओवा, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घेतली. आता तेलाचं मोहन आपल्याला शंकरपाळे खुसखुशीत करण्यासाठी आवश्यक आहे, त्यामुळे 4 चमचे तेल आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे मैद्याचं पॉकेट आपण चाळून घेणार आहोत. मस्त आता याच्यातलं पूर्ण मैदा आपण एकदम चाळून स्वच्छ करून घेणार आहोत. त्यामध्ये जर काही असेल तर ते चाळून निघून जाईल. छान मैदा चाळून घेतला की यामध्ये एकदम बारीक कट करून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि जे घेतलेले जिन्नस होते ते सर्व यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, जे की लाल तिखट, हळद, जिरे आणि ओवा थोडासा हातावरती चोळून घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालूया, आपल्याला जसं मीठ लागेल तसं आपण घालू शकतो. आता हे पूर्ण सर्व जिन्नस एकजीव होईपर्यंत आपल्याला हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही यामध्ये 8-10 लसणाच्या पाकळ्या घालून पहा, एकदम छान आणि टेस्टी शंकरपाळे होतात. छान त्याचा स्मेलही छान येतो आणि एकदम छान खमंग शंकरपाळे आपले येथे तयार होतात. बघू शकता, मस्त आता हे सगळं आपण एकजीव करून घेणार आहोत. त्यामध्ये 4 चमचे तेल घेतलेलं आहे, ते अगदी धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून त्याला मस्त चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट झालं की चमचा बाजूला ठेवून हे आपण हाताने मिक्स करून घेऊ. सगळं आता व्यवस्थित मिक्स करून आपण घेऊया. आता त्याचा सुगंध खूप छान येत आहे, मस्त असा एकदम टेस्टी सुगंध येत आहे. त्यामध्ये आता थोडं थोडं करून पाणी घालून आपल्याला याचं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता, थोडं थोडंच पाणी घालायचं, एकदम जास्त पाणी घालायचं नाही. आणि मैद्याचं पीठ असल्यामुळं ते खूप घट्ट चुरलं तरी पण थोड्या वेळानं थोडंसं सैल होतं, त्यामुळे हे आपल्याला एकदम घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता हे छान घट्टसर गोळा इथे मळून झालेला आहे. अगदी 10 ते 15 मिनिटं याला आपण झाकून ठेवूया. फक्त 10 मिनिट ते 15 मिनिट आपण आता याला झाकून ठेवूया. 15 मिनिट झालेले आहेत आणि बघू शकता, मस्त आपला असा पीठ एकदम सॉफ्ट लागत आहे, हाताला छान भिजलेला आहे.
अजून एकदा याला थोडंसं आपण मळून घेऊया. तर छान आपलं पीठ आता इथे मळून झालेलं आहे, एकजीव झालेला आहे. आता यातील थोडासा गोळा तोडून घेऊन याला मस्त असं गोल करून लाटून घेऊया. आपण जशी पोळी लाटतो तसे हे आपण लाटून घेणार आहोत. रोजच्या पोळीपेक्षा थोडंसं जाडसर लाटायचं. खूप जर पातळ लाटलं तर मग शंकरपाळी एकदम कडक होतात, खुसखुशीत होत नाहीत. थोडंसं जाडसर ठेवलं तर शंकरपाळी आपली ही छान आणि एकदम खुसखुशीत होतात. यामध्ये तेलाचं मोहन घातल्यामुळे आपली पोळी अजिबात पोळीपाटालाही आणि लाटण्यालाही चिपकत नाही. आता एकसारख्या आकाराचे येण्यासाठी आपण याला काय करायचं आहे, याच्या कडा अगोदर कापून घ्यायचा आहे. आता चाकूच्या साहाय्याने कापा किंवा उलटण्याच्या साहाय्याने कापा. त्याच्या छान अशा कडा आपण काढून घेणार आहोत. कडा थोड्याशा एरवी जाडच होतात. आता आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपण येथे शंकरपाळी कापून घेऊया. बघू शकता छान अशी आपली येथे शंकरपाळी छान कापून झालेली आहे. मस्त अजिबात कंटाळा येत नाही, पटकन अशी पोळी लाटून होती आणि हे असे एकदम व्यवस्थित निघत आहेत, अजिबात चिपकत नाहीत, काही नाही. आता त्याच ताटामध्ये आपण हे पूर्ण काढून घेणार आहोत. एकदम पटपट निघत आहेत, मस्त वाटत आहे. आता अशाच प्रकारे मी दुसरी पोळी लाटून घेते. ही एक पोळी दाखवते तुम्हाला. छान पातळ अशी आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे आणि सेम त्याच प्रकारे आपल्याला येथे शंकरपाळी आपली कापून घ्यायची आहेत. ही पोळी अशी हातावर उचलून धरली आणि परत जर पोळी पाटावर टाकली तर छोटी व्हायली, बघू शकता. आता एवढी लाटली ना, आता मी हातावर उचलून घेतली की ती छोटी व्हायली. यामधील कोथिंबीर, जिरे आणि तीळ एकदम छान दिसत आहेत. चला आता सेम त्याच प्रकारे काठा आपण याचे काढून घेणार आहोत आणि दोन दोन बोटाच्या अंतरावरती मी याला असे कट मारून घेतलेला आहे.
झाले, बघू शकता छान असे शंकरपाळे तयार झालेले आहेत. लाटण्यापेक्षा हे काढायला मस्त वाटत आहे, भारी वाटत आहे असं काढायला. पटकन असं धरलं की ते एकदम असं हातावरती येत आहे. चला अशाच प्रकारे मी माझी सर्व शंकरपाळी तयार करून घेतलेली आहेत. बघू शकता मस्त एक ताट भरले आणि या ताटावरती वाटलं खूप वेळ लागेल म्हणून मग मी पेपरवरती थोडेसे टाकून घेतलेले आहेत. आता जरी असे वाटले तरी ते अजिबात चिपकत नाहीत. तेलामध्ये टाकले की ती एकदम मोकळे होऊन जातात. चला आता यासाठी गॅसवर तेल गरम करूया. आता यावरती ठेवलेला आहे पॅन, त्यामध्ये घालणार आहोत आपण तेल. तेल हे आपल्याला एकदम कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. फुल गॅसवर तेल कडकडीत गरम झालं की त्यावरती एक शंकरपाळी टाकून बघायची, ती जर फुलून वर आली तर दुसरे टाकायचे, नाही तर थोडा वेळ थांबायचा. आता तेल एवढं तापलेलं नाही, आता तापले. आता यामध्ये घालूया शंकरपाळी बनवलेली. गॅस फुलच राहू द्यायचा. गॅस जर कमी केला तर तेल थंड होतं शंकरपाळी टाकल्यामुळे आणि मग ती छान फुलत नाही. बघू शकता मस्त आपली शंकरपाळी इथे छान फुलत आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. आता फुल गॅसवरच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. झालेली आहे. आपण आता ही एका चाळणीवर काढून घेणार आहोत, त्यामुळे बाकीचं तेल खाली निथळून जाईल. पण तेलकट अजिबात शंकरपाळी ही तेलकट झालेली नाही, मस्त छान शंकरपाळी झालेली आहे. आता थोडासा गॅस कमी करून घ्यायचा आहे. याचा कलर लाल तिखट टाकल्यामुळे लाल दिसत आहे, पण एकदम छान टेस्टी झालेले आहेत शंकरपाळे. मस्त छान एकदम छान सुवास सुटलेला आहे पूर्ण घरानं. आता यामध्ये सेम तीच प्रोसेस, भरपूर शंकरपाळी घातली तरी काही हरकत नाही, फक्त गॅसची फ्लेम ही फुल ठेवायची आहे, त्यामुळे शंकरपाळी आपली छान तळून निघेल. छान आपली इथे शंकरपाळी तळलेली आहे, बघू शकता मस्त अशी फुलत आहे. तेलामध्ये टाकली की ती एकदम छान मस्त सुटसुटीत होत आहेत. तर आता असेच आपले सर्व शंकरपाळे आपण इथे तळून घेणार आहोत. बघू शकता एकदम छान कुरकुरीत शंकरपाळे झालेले आहेत. त्यामधील कोथिंबीर, लसूण पूर्ण सर्व तळलेलं आहे. बघू शकता आवाज याचा छान असा आवाजही होत आहे. मस्त अशी कडक शंकरपाळी आपली छान झालेली आहेत, एकदम खुसखुशीत. बघा मस्त छान झाले.
अशा प्रकारे मी छान शंकरपाळी तयार करून घेतलेले आहेत. अगदी एक महिनाभर टिकेल असे शंकरपाळे आहेत. बघू शकता याचा आवाज एकदम छान मस्त शंकरपाळी आपली इथे तयार झालेली आहेत. अर्धा किलोमध्ये भरपूर प्रमाणात शंकरपाळी येथे तयार झालेली आहेत. एकदम छान खुसखुशीत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघू शकता मस्त अशी खुसखुशीत शंकरपाळी छान तयार झालेली आहे. मस्त एकदम छान घरच्या घरी रेसिपी आहे, आपण बनवू शकतो. वेळही जास्त लागत नाही आणि तेलही जास्त लागत नाही, अजिबात तेल पिलेलं नाही. एकदम अशा कोरड्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त असे शंकरपाळी तयार करा दिवाळीच्या फराळासाठी. धन्यवाद.